काही काही नातेवाईक काही काही इतला वाह्यात राहतस, नवं नवं लग्न व्हयेल ज्या जोडपा राहतस त्या फिरायला गेत का त्यासना मागे पळतस, आमले पण लई चला, नाही लई गे का तसं फुगी बटतं डेडेर ना मायक. तुम्ही अर्धा वयना डफळ्या डफळी, तुमले लाजा नाही वाटतेस का? ते नवं जोडपं आहे त्यासना बरोबर त्यासना वयना ज्या जोडपा आहे त्यासले वाट लावून पाहिजे ना. आणि घरमा दाती नको म्हणीसन त्या तुमले लई पण जातस, पण जवळ त्या बिचारा रोमॅन्टिक फोटो काढतस किंवा हातमा हात धरीसन जरी चालणार, लाजा वाटण्यात का त्यासले? इतला जण होतात संगेत, त्यासना समोर ही ही हा हा करीत हातमा हात धरीत कसा पण फोटो काढेत. मग कोण काढे? मग तुम्ही काढशात तसा फोटो? पहिली बात तर तुमनं काम नाही होतं जावानं त्यासना बरोबर. ग्यात तर ग्यात आखो मजमा काड्या करात, या कामनासाठी गयतात तुम्ही. लाज नाही वाटस का? आणि त्या नवं जोडपं कोठे फिरीन फार फार उंच टेकड्या तुकड्यासवर, तटे तुमले नाही लई गे का, तुमले खाले सोड गे का, त्यामा पण आखो फुगी बटाना. हा, आणि काही काही तर इतला निर्लज्ज राहतस त्या, म्हणजे नवं जोडपं हनीमून म्हणा, नवं जोडपं राहो का जुनं जोडपं, सम अर्धा वयवालाच नाही आणि दल्ला दुल्लाच नाही, असं जावोच नाही. पहिली बात तर या मॅनर्स एकदम खराब येतस. तर जरासं समायसर राहावं आपली इज्जत. पण काही काही आखो नंदा जातीस, ज्या फ्रँक आहेत त्यासनी गोष्ट वेगळी आहे, पण तो भाऊ ती आपली भाऊजाईंबरोबर मिक्स होईन का? ती बहीण ना देखत, तिथले तर मॅन डोकं पाहिजे की नाही? नी ताती उठो जवळ देखो तवय जावांसाठी. मला तर असा जीव करस ना, असा नातेवाईकसले ना तर सीता खाईवरतून ढकली देऊ, काही काम ना नाही तुम्ही. लढाया लावांसाठी येतच तुम्ही लग्नेसमा. तुमले कोण चांगलं देखावच नाही. काही असना घरमा दाती घुशीन फपुटा विन आणि लाईसन पै जातस आखो घर.